बीडमधील हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये sangrambapubhandare यांनी गरळ ओकल्याचं बघायला मिळालं. हिंदूंनी त्यांच्या गाड्यांमध्ये कोयते कुऱ्हाडी ठेवा, हिरवळ वाढली की खुडायची आहे असं संग्राम बापूंनी म्हटलंय. पुढच्या काळात nathuramgodse व्हावं लागेल असंही ते म्हणतायत. हम दो हमारे दो बंद करा, चार पाच होऊ द्या असंही त्यांच्याकडून म्हणण्यात आलंय. तर आपल्या मुली जिमला जात असतील तर त्यांना घरी योगा करायला सांगा असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. बघूयात.
या सगळ्या गोरक्षकांना जेव्हा विचारलं का तुम्हाला जेव्हा मारित होते तेव्हा तुम्ही काय करीत होते, ते म्हटले बापू त्यांच्याकडे गायीन म्हशी कापायचे सुरे होते, आमच्याकडे काहीच नव्हतं. म्हटलं हीच आपली चूक आहे. अरे ते कसंही म्हणून जर सुरे घेऊन फिरत असतील तर तुम्ही सुद्धा हिंदू शेतकऱ्यांचे पोर आहे, तुमच्या गाड्यांमध्ये सुद्धा कोयते आणि कुऱ्हाडी पाहिजेच. तुमच्या गाड्यांमध्ये विळे पाहिजे, खुरपे पाहिजे, कोयते पाहिजे, कुऱ्हाडी पाहिजे. या आपल्या हिंदू पोलीस बांधवांनी विचारलं ना, का रे कोयते घेऊन फिरताय कुऱ्हाडी घेऊन फिरताय, काय करावं म्हणावा? अनावश्यक हिरवळ लय वाढली, तोडावा लागते साहेब, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता लव जिहाद झाल्यावर सुद्धा लई प्रोसेसने जायचा विचार करू नका. लव जिहाद झाला ना, लावा कार्यक्रम लावा, बाद झाले. डोळ्या देखत बहिणींचे तोंड झाकले जाऊ राहिले, डोळ्या देखत बहिणी विकल्या जाऊ राहिल्या, डोळ्या देखत बहिणी वेश्या व्यवसायाला लागू राहिल्या. तुम्हाला जमलं Beed मध्ये तर बघा, नाही तर मला सांगा, मी तयार आहे. चला, लव जिहादच्या विषयात अजिबात कॉम्प्रोमाइज नाही, अजिबात नाही. तुम्ही आमच्या बहिणीशी नाही बोलायचं म्हणजे नाहीच बोलायचं. आमच्या बहिणीला आम्हाला बुरखा घातलेला बघायचं नाहीये. आमची बहीण ताट मानेनं फिरली पाहिजे. पुढच्या काळात जर गोरक्षकावर हल्ला झाला तर संग्राम बापू भंडारेला फोन काय आला पाहिजे माहितीये का? बापू त्याने एक वार केला, आपण कार्यक्रम लावून आलो. मला पुढच्या काळामध्ये पोरांना भगतसिंग व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये शिवराय व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये संभाजीराजे व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, झालंच पाहिजे. आपला असो नाही तर परका असो, धर्माच्या विरोधात गेला का ठोकायचा. परका असला तर शिवरायांच्या स्टाईलनी ठोकायचा, आणि आपलाच जर असला फितूर तर कोणाच्या स्टाईलनी ठोकायचा?
ते तुम्ही सांगा.
आणि त्या आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही, हे फसवतायत.